नाशिक महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यावर गंभीर आरोप, कर्मचाऱ्यांचा थेट भ्रष्टाचाराचा दावा. नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यावर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. सिडको विभागीय कार्यालयातील कर्मचारी राजेंद्र उगले यांनी डॉक्टर पाटील यांच्यावर दरमहा दहा हजार रुपये बोंबील, मासे, ताजे फळे आणि भाजीपाला मागण्याचा आरोप केला आहे. ही घटना मंगळवारी अठरा मार्च रोजी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या दालनात घडली. दोन्ही अधिकाऱ्यांमध्ये या आरोपावरून जोरदार वाद झाला. उगले यांनी थेट डॉक्टर पाटील यांनी त्यांच्याकडे मटण, मासे, फळ आणि भाजीपाला मागितल्याचा दावा केला. या प्रकरणानंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सिडको कार्यालयातील आरोपानंतर आता नाशिकच्या इतर विभागांमधूनही डॉक्टर मयूर पाटील यांच्यावर गंभीर आरोप होत आहेत. महापालिकेच्या पंचवटी, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक रोड विभागातून अधिकाऱ्यांकडून वीस ते पन्नास हजार रुपये आणि काही ठिकाणी पन्नास हजार ते एक लाख रुपये वसूल केल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे डॉक्टर मयूर पाटील यांचा कार्यकाळ पूर्ण झाला असूनही ते पाच वर्षापासून पदावर कायम आहेत. सामान्य प्रशासन नियमानुसार भरती सेवेतून आलेल्या अधिकाऱ्यांचा कार्यकाळ केवळ तीन वर्षाचा असतो. मात्र मंत्रालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दबावामुळे त्यांना हटवले जात नसल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणात नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी त्वरित कारवाई न केल्यास जन आंदोलन छेडण्याचा इशारा काही राजकीय पक्षांनी दिला आहे. यासोबतच भ्रष्टाचारी विरोधी विभागाकडे एसीबी तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. येत्या काही दिवसात नगर विकास मंत्रालय तसेच मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार दाखल होण्याची शक्यता आहे. आता प्रशासन कारवाई करणार की भ्रष्टाचाराचे आरोप दुर्लक्ष करणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
याबद्दल त्यांनी मॅडमला फोन करून सांगितलं होतं की मी त्यांना एक दोन महिन्यापासून काही दिलं नाही,
काय काय दिलं नाही?
भाजीपाला वगैरे दिला नाही, पैसे दिले नाही. त्याच्यामुळं मॅडमला फोन केला होता त्यांनी का मी त्यांची डी लावतोय. आणि मी मगाशी इथं आलो होतो तर मी काही बोललेलं नसताना सुद्धा इथल्या लोकांनी का शिवीगाळ केली आहे बा उपायुक्तांना म्हणून असं सांगितलंय. मी ते नाव नंतर सांगेल मी तुम्हाला, पण मग अशा पद्धतीने हॅरेसमेंट चालू आहे माझी, काय करायचं?
यावर तुमचं काय म्हणणं आहे यावर?
याच्याबद्दल माझं काय म्हणणं, आता ते एवढे त्रास देत आहे साहेब, तर आता काय बोलणार त्याला, आपण पर्यायच नाही राहिलाय काही.
तुम्ही हा प्रकार विभागीय अधिकाऱ्यांना सांगितला का?
विभागीय अधिकाऱ्याला सांगितलंय हा प्रकार.
त्यांचं काय म्हणणं आहे?
आता मॅडम म्हणतात मी काय करू शकते, माझ्या हातात काही नाही, ते उपायुक्त आहे, ते मोठ्या पदावर आहे, त्यांची बहीण इकडे आहे सचिवालयात आहे, सचिव आहे, तर त्यांचं कोणी काय नाही करू शकत.
ओके.
पण असं नाही ना, पण दर हप्त्याला दोन तीन वेळेस दोन दोन किलो सफरचंद, पाच पाच किलो कांदे, पाच पाच किलो लसूण हे कुठून आणून द्यायचं मी? मला इथं काही इन्कम आहे का सांगा बरं तुम्ही. मला इन्कम जर असतं तर मग मी दिलं असतं. आणि ते तर ते अजूनही असं म्हणतात का तुम्ही पावते बिवते कोणाच्या फाडायच्या नाही, लोकांकडनं डायरेक्ट भाजीपाला घ्या, पावते बिवते द्यायच्या नाही त्यांना.
यापूर्वी दिले का?
मासे आणि एक एका कोंबडीला किती पाय आला पाय राहतं ते सांगा मला तुम्ही.
दोन.
दोन पाय राहतात, ते एका कोंबडीला तीन पाय आणा म्हणे, कुठून आणायचे ते?
तीन लेग पीस पाहिजे पाहिजे.
ही
तीन लेग पीसची मागणी आहे.
मग
उपायुक्तांना पाहिजे तीन.
मांडणार प्रश्न तुम्ही कर्मचाऱ्याला प्रश्न पडला.
कुठून आणायचे आपण ते? आणि मासे सुरमई आणा दोन दोन किलो, दीड दीड किलो, बोंबील आणा दोन दोन किलो वल्ले बोंबील.
थांबा थांबा थांबा. हां.
बापरे,
माझ्या घरी माझे पाहुणे आलेले त्यांना द्यायचे. आणि बहिणींना सु बहिणीला सुद्धा ते भाजीपाला पुरवतात ते मुंबईला.
कधीपासून हे?
म्हणजे इथून आमच्याकडून घ्यायचं आणि बहिणीला पुरवतात ते. शनिवारी बहिणीकडे जातात ते.
कधीपासून विभागीय अधिकारी असल्यापासून का?
हो, विभागीय अरे अधिकारी असल्यापासून इथं चार वर्षापासून होते ना ते.
नाही नाही, या याच्यापूर्वी तुम्ही किती वेळा
हो, आता दोन तीन ट्रक भरतील साहेब हे भाजीपाल्याचे आणि त्याचे.
कशाचे
एवढं दिलंय त्यांनी.
एवढं दिलेलं?
हो, मग पैसे दहा हजार रुपये महिना द्या, पण कुठून देणार कुठून आपण
पै पैशांची पण मागणी केली दर महिन्याला.
आतापर्यंत किती किती वर्ष पैसे दिले तुम्ही दहा हजार रुपयाचे?
पैशाचा? पैसे हे बघा देणार कुठून आता? ते जर भाजीपाला जर मा माझ्याकडे मागताय आणि लोकांकडनं पैसे घेऊ नका, पावत्या देऊ नका, भाजीपाला द्या त्याच्या बदल्यात, हेच कार्यक्रम चालू आहे पहिल्यापासून. मग आमच्याकडे काय येणार त्याच्यामध्ये? पैसे तर काय येत नाही. जेवढं भरणं येतं तेवढं आम्ही बँकेत जमा करू.
मॅडमकडे पण तक्रार गेली का तुम्ही?
मॅडमला सांगितलेलं आहे.